राज्यातील बांधकाम कामगारांच्या एक छोट्याशा चुकीमुळे त्यांनी भरलेला फॉर्म बाद झाला आणि त्यांना नवीन चालू झालेला इसेन्शियल किटचा वाटप झाला नाही. त्या बांधकाम कामगारांनी एक छोटीशी चूक केली आणि जर ती चूक मोठी झाली असती तर त्यांच्यावरती गुन्हा देखील जाहीर झाला असता. आता त्या कामगारांनी कोणती चूक केली ज्यामुळे त्यांना नवीन आलेल्या इसेन्शियल किटचा लाभ झाला नाही, ती या GRमध्ये सरकारने व्यवस्थित समजून सांगितलेली आहे व त्याचं निवारण कसं करायचं आणि एकच दिवसात तो नवीन आलेला इसेन्शियल किट भांड्याचा सेट कसा मिळवायचा याबद्दल मार्गदर्शन, पात्रता अपात्रता आणि नवीन फॉर्म भरण्याची प्रोसेस 8 नोव्हेंबर 2025 पासून चालू होणार आहे आणि ती आजपासून झालेली आहे. त्यासाठी फॉर्म कसा भरायचा याची प्रोसेस देखील सांगितलेली आहे. त्यामुळे बांधकाम कामगारांनी हा जो GR आहे तो व्यवस्थित समजून घ्यायचा आहे आणि योजनेअंतर्गत त्या नवीन आलेल्या इसेन्शियल किटचा लाभ नक्कीच घ्यायचा आहे. आता याचा विषय काय आहे तुम्ही व्यवस्थितरित्या समजून घ्यायचा आहे की बांधकाम कामगार योजनेअंतर्गत सप्टेंबर 2025 पासून नवीन नोंदणीकृत बांधकाम कामगारांना इसेन्शियल किट वाटपबाबत निर्णय, पात्रता आणि अपात्रता संबंधित सूचना आलेली आहे. आता सगळ्यांना असा प्रश्न पडलेला आहे की बांधकाम कामगार योजनेअंतर्गत जो नवीन इसेन्शियल किट आलेली आहे ती सगळ्या बांधकाम कामगारांना मिळते, तर याचा प्रश्न आहे सगळ्यांना मिळते का? याचं उत्तर आहे नाही. ही जी इसेन्शियल किटचा सेट आहे तो सगळ्या बांधकाम कामगारांना मिळत नाही. तो फक्त त्याच बांधकाम कामगारांना मिळतो ज्या बांधकाम कामगारांना या अगोदर भांडी मिळाली नव्हती, ज्यामध्ये 30 वेगवेगळे भांडे होते. असा सेट ज्या कामगारांना मिळालेला नाही त्यांनाच हा नवीन आलेला इसेन्शियल किटचा लाभ मिळणार आहे. पण यामध्ये देखील नवीन ट्विस्ट आता सरकारने 8 नोव्हेंबर पासून आणलेला आहे, जे की या नवीन आलेल्या सुधारित GR मध्ये त्यांनी प्रत्येक बांधकाम कामगाराला एक्सप्लेन केलेलं आहे. आता ते नेमकं ट्विस्ट काय आहे आपण ते या शासन प्रस्तावनामध्ये जाणून घेणार आहोत. राज्यातील बांधकाम क्षेत्रातील नोंदणीकृत कामगारांच्या सामाजिक व आर्थिक कल्याणासाठी महाराष्ट्र बांधकाम व इतर कामगार कल्याण मंडळाकडून विविध योजना राबविल्या जातात. बांधकाम कामगारांना दैनंदिन वापरातील आवश्यक वस्तूंचा संच म्हणजेच इसेन्शियल किट उपलब्ध करून देण्यासाठी इसेन्शियल किट योजना राबविण्यात येण्याचा निर्णय शासनाने घेतलेला होता आणि त्या निर्णयावरती अंमलबजावणी झाली असून दिवाळीच्या 15 दिवस अगोदरपासून प्रत्येक बांधकाम कामगाराला हा इसेन्शियल किटचा लाभ घेत आहे. आता यामध्ये सरकारने नवीन आदेश काय दिलेला आहे?
की महाराष्ट्र शासनाने मंजूर केले आहे की सप्टेंबर 2025 पासून नवीन नोंदणीकृत बांधकाम कामगारांना एकदाच इसेन्शियल किट वाटप करण्यात येईल. आता मी जसं तुम्हाला सांगितलं, जर तुम्हाला भांडी मिळालेली नसेल तर हा इसेन्शियल किट तुम्हाला मिळणार आहे आणि ज्यांना इसेन्शियल किट मिळेल त्यांना हा भांड्यांचा संच मिळणार नाही आणि या एका बांधकाम कामगाराला आयुष्यात एकदाच मिळणार आहे, अशी अपडेट यामध्ये आलेली आहे. आता 8 नोव्हेंबर 2025 पासून बांधकाम कामगार योजनेअंतर्गत नवीन इसेन्शियल किट किंवा वस्तू, गृहोपयोगी वस्तू मिळवण्यासाठी खाली नवीन नियम व अटी आलेल्या आहेत आणि त्या 8 नोव्हेंबर पासून लागू देखील होणार आहेत. आता नवीन नियम व अटीनुसार बांधकाम कामगार कोणते पात्र असतील याची लिस्ट यामध्ये आलेली आहे. यामध्ये पहिलं नाव आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाकडे विविधपूर्वक नोंदणी असावी. म्हणजेच त्यांच्याकडे योजनेअंतर्गत कामगाराचं स्मार्ट कार्ड असायला पाहिजे. जर कामगाराकडे ते स्मार्ट कार्ड नसेल तर त्याला योजनेअंतर्गत लाभ दिला जाणार नाही. त्यानंतर दुसरी या ठिकाणी कामगाराची पात्रता असणार आहे ती म्हणजे मागील 12 महिन्यात कामगाराने किमान 90 दिवसात काम केलेले असावे आणि जर हवे असल्यास त्या ठिकाणी तुम्हाला त्याचं प्रमाणपत्र मागितलं जाईल. म्हणजे ज्याप्रमाणे तुम्ही रिन्युअल करण्यासाठी किंवा नवीन कार्ड काढण्यासाठी 90 दिवस काम केल्याच्या फॉर्मवरती ठेकेदार किंवा तुम्ही ज्या ठिकाणी काम करताय त्या घराच्या किंवा अपार्टमेंटच्या किंवा त्या प्रोजेक्टच्या मालकाची किंवा इंजिनियरची सही शिक्का लागत होती. जर गरज पडली तर ते तुम्हाला पुन्हा बनावं लागेल आणि ते फॉर्म भरताना सहज हजर करावा लागेल. पण आतापर्यंत तरी या 15-20 दिवसांच्या कालावधीमध्ये कोणत्याही कामगाराला याची गरज पडलेली नाही. त्यानंतर तिसरी आणि शेवटची या ठिकाणी पात्रता आहे ती म्हणजे कामगाराची वयोमर्यादा 18 ते 60 वर्षांच्या दरम्यान असायला पाहिजे. यामध्ये चौथी एक महत्त्वाची आहे की तुमचं रिन्युअल चालू पाहिजे. जर रिन्युअल संपलेलं असेल तर तुम्हाला फॉर्म भरण्या अगोदर रिन्युअल करावं लागेल. फॉर्म भरल्यानंतर जर रिन्युअल संपलं तर काहीच अडचण नाही. त्यानंतर आता दुसरा या ठिकाणी पॉईंट आहे तो म्हणजे अपात्र कोणते बांधकाम कामगार असतील या नवीन योजनेसाठी, तर ते आपण आता जाणून घेऊया. आता यासाठी कामगारांची अपात्रता असणार आहे ज्यांना पूर्वी मंडळाकडून किचन सेट किंवा भांडी सेट मिळालेला आहे, अशा कामगारांना नवीन इसेन्शियल किट देण्यात येणार नाही. जे की मी तुम्हाला सगळ्यात अगोदरच समजून सांगितले होते की ज्यांना अगोदर भांडी संच मिळालेला असेल त्यांना नवीन रूपाने हा जो नवीन आलेला इसेन्शियल किट आहे ते मिळणार नाही. एका रेशन कार्डवर तर फक्त एकदाच इसेन्शियल किट देण्यात येईल. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे, एका रेशन कार्डवरती एकदाच एका कामगाराला इसेन्शियल किट देण्यात येईल. एकाच परिवारातील अनेक नोंदणीकृत कामगारांनी अर्ज केल्यास प्रथम अर्ज मान्य केला जाईल आणि इतर अर्ज अपात्र ठरतील. म्हणजेच एका रेशन कार्डवरती एकाच कामगाराला इसेन्शियल किट किंवा या अगोदर वाटप झालेला बांधकाम कामगार योजनेअंतर्गतचा भांडी संच मिळालेला असेल आणि जर एकापेक्षा जास्त कामगारांनी अर्ज भरला तर त्यांनी या ठिकाणी सांगितलंय पहिल्यांदा भरलेला अर्ज मंजूर होईल आणि नंतर भरलेले अर्ज अपात्र ठरतील, अशी अपडेट कामगारांनी घ्यायची आहे. आता त्यानंतरचं कामगारांसाठी बातमी असते ती म्हणजे नवीन आलेल्या इसेन्शियल किटमध्ये 8 नोव्हेंबर 2025 पासून कोणत्या गोष्टी या ठिकाणी ॲड झालेल्या आहेत. इसेन्शियल किटमध्ये स्वयंपाकघर व घरगुती वापरातील 10 मूलभूत वस्तू आलेल्या आहेत. उदाहरणार्थ स्टीलची काही भांडी आहेत, ताट आहेत, ग्लास आहे, तवा आहे, कढई आहे, अशा या ठिकाणी वस्तू नवीनरित्या पुन्हा यामध्ये आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे वितरणाचे काम जिल्हास्तरीय कामगार कल्याण मंडळ कार्यालयामार्फत केले जात असून जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर याची फॉर्म भरण्याची प्रोसेस ही संपूर्णरित्या ऑनलाईन आहे. कोणीही तुमचा फॉर्म ऑफलाईन घेणार नाही. पण जर तुम्हाला ऑनलाईन भरण्यास काही अडचण येत असेल तर तुम्ही तालुका सुधार केंद्र किंवा जिल्हा सुधार केंद्र या ठिकाणी तुमची तक्रार सांगू शकता. त्यावरती निवारण सापडून तुमचा फॉर्म भरून घेतला जाईल. पण 99% कामगारांनी आतापर्यंत ऑनलाईनच फॉर्म भरलेले आहेत आणि तुम्ही देखील हा ऑनलाईनच फॉर्म भरून दिलेल्या दिवसांनी किंवा दिलेल्या तारखेच्या दिवशी त्या ठिकाणी हजर राहून तुम्हाला मिळालेल्या लाभचा लाभ घ्या. हा निर्णय तात्काळ अंमलात आलेला आहे. योजनेची सविस्तर माहिती, अर्ज प्रक्रिया आणि आवश्यक कागदपत्रांची यादी mahaboc.in. आता ही वेबसाईट आहे कामगार योजनेची ऑफिशियल वेबसाईट. या संकेतस्थळावर तुम्ही उपलब्ध आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती माहिती पाहू शकता आणि तुमचा फॉर्म त्या ठिकाणी भरू शकता. आता कामगार मित्रांनो, या GR मध्ये काही प्रस्तावना आलेल्या आहेत आणि ते प्रस्तावना कारण जर तुम्हाला पाहायचे असतील किंवा वाचायचे असतील तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. नाहीतर आपल्या टेलिग्राम चॅनल आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हा जो GR आहे त्या टेलिग्राम चॅनलवरती या GRची PDF share केली जाईल आणि त्या शेअर केलेल्या PDFवरून तुम्ही हा संपूर्ण GR व्यवस्थित वाचू शकता. हवे असल्यास तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला रोज नवीन नवीन येणाऱ्या बांधकाम कामगार योजनेच्या अपडेट त्यावरती मिळत राहतील आणि नवीन आलेले GR देखील त्यावरती मी रोज अपलोड करत असतो. आणि या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न राहिलेले असतील तर प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करा, त्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला जो काही प्रश्न असेल तो कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्कीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल. तोपर्यंत धन्यवाद.